सकाळची वेळ मित्रांनो, कावळे, साळुंक्या या सकाळी जे काही मिळतं त्याच्यासाठी आपल्या घरट्यातनं बाहेर येतात आणि मग जे काही मिळतं आपल्या चोचीला ते ते घेऊन पुन्हा आपल्या घरट्याकडं परतण्याच्या प्रयत्नात असतात, कारण घरट्यामध्ये त्यांची पिल्लावळ असते. आपल्या आईने आपल्या चोचीत काय आणलंय याच्यासाठी भुकेली पोटं आतुरतेने वाट बघत असतात. आत्ताच मी काही बिस्किटाचा चुरा इथं टाकलेला आहे. त्यांच्या चोचीला काहीतरी मिळावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न. पहा लगेच किती पक्षी गोळा झालेत. साळुंकी आणि कावळे, कबूतरसुद्धा आलंय. वास्तविक पाहता कबुतरांना दाणापाणी टाकणं थोडं धोक्याचं झालेलं आहे, पण हा भागच असा आहे की या झाडाखाली काही मिळतं का याच्यासाठी पक्षी गर्दी करतात. आणि हे एकदा मी निरीक्षण केल्यानंतर जेव्हा येईन तेव्हा इथं काहीतरी थोडाफार त्या चोचीला दाणा, तो विधाता जो यांना जन्म देतो तो तर समर्थ असतोच. म्हणतात ना, जिथे चोच तिथे दाणा. पण एक माणूस म्हणून आपलं पण काही कर्तव्य बनतं. त्यामुळं वास्तविक पाहता कावळे आणि साळुंकी इथं जास्त असतात हे मी ऑब्झर्व केलं होतं आणि म्हणून त्यांच्यासाठी मी थोडीशी दाणा पाण्याची व्यवस्था केली आहे. पुढच्या बाजूला थोडंसं पाणी पण ठेवलेलं आहे. पहा, त्यांना आज थोडंसं सहजपणे अन्न उपलब्ध झालंय. त्यांना तशी थोडी भ्रांत कमी राहिली आजची. तेवढाच एक हेतू होता माझा की आजच्या दिवस त्यांना लवकरात लवकर अन्न मिळून त्यांच्या घरट्यापर्यंत थोडासा भाग त्यांच्या चोचीतून पोहोचावा या एकाच सदहेतूने. पहा, त्यांच्या त्या देहबोलीतून किती आनंद व्यक्त होतो. तुम्ही आम्ही कमवू शकतो, आपण आपलं अन्न कसंही मिळवू शकतो, पण यांना निसर्गावर अवलंबून राहावं लागतं. या झाडावरनं जी काही फुलं पडतात किंवा जे काही मिळतं जमिनीवर पडलेलं, त्यांना त्यांचं अन्न जे वाटतं ते चोचीत घेऊन आपल्या घरट्याकडं ते जायच्या गडबडीत असतं. कारण फक्त स्वतःसाठी जगत नसतात ते. माणूस तसा पाहिला तर खूप स्वार्थी आहे. तो स्वतःसाठी जगतो, त्याच्यासाठी त्याग केलेल्या आईबापांना विसरतो. हे सगळं आपण दृश्य बघतो, पण पक्ष्यांचं तसं नाही आहे. जीवात जीव आहे तोपर्यंत, पिल्लं आपली लहान आहेत, उडू शकत नाहीत, तोपर्यंत ते त्यांना दाणापाणी भरवतात आणि तेही ते कुठे देह ठेवणार आहेत त्यांनाच माहीत नसतं. तसं तर माणसालाही माहीत नसतं, पण माणसाला त्याची मुलं बाळं तरी कदाचित सांभाळू शकतात, असा कदाचित शब्द आजकाल वापरावा लागतोय. तसं यांचं त्यांच्या पिल्लांकडनं शक्य नसतं. तरी पण काही काही वेळा काही व्हिडिओमधनं आपण पाहतो की खूपच वार्धक्यात आलेल्या पक्षाला त्याची न्यू जनरेशन आणून चोचीत घास भरवतानाची काही दृश्य काही व्हिडिओग्राफर्सनी टिपलेली आहेत. मित्रांनो, या साळुंक्या, हे कावळे या आजूबाजूच्या झाडावर मी मुद्दाम तुम्हाला दाखवतोय. या झाडांवरती कुठेतरी त्यांची घरटी आहेत आणि मग त्या घरट्यापर्यंत हा अन्नाचा घास घेऊन जायचा. या झाडाखाली जे काही सापडेल ते आपल्या चोचीत घ्यायचं आणि आपल्या पिलांकडं परत भरारी घ्यायची. अशी ही यांची सकाळची लगबग सुरू असते. थोडासा कुठे काही धोका उत्पन्न झाला की लगेच तेवढ्यापुरतं त्या विभागातून बाहेर जायचं, उडून जवळच्या झाडाच्या फांद्यांवर बसणं आणि मग तिथला धोका पुन्हा नष्ट झाला की परत त्या ठिकाणी येऊन दाणापाणी हुडकायचं. हे असं साधारण यांचं रोजचं सकाळचं काम म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. आत्ता थोडासा इथे त्यांना धोका वाटला, माणसांची ये जा वाढली होती, म्हणून ते आता या झाडांवरती कुठेतरी जाऊन बसलेले आहेत. आता पुन्हा थोड्या वेळाने येतील तेव्हा पुन्हा आपल्याला ते नक्की दिसतील. ही सकाळची वेळ पक्ष्यांसाठी दाणापाणी गोळा करण्याची वेळ, पिलांना भरवण्यासाठी काही मिळतंय का हे पाहण्याची वेळ. माणूस 2 वेळा 3 वेळा खातो पितो मस्त, पण पक्षी तुम्ही जर पाहिलं तर फक्त सकाळच्या वेळेस ते अन्न पाण्याच्या शोधात निघतात, त्यानंतर संध्याकाळी ते बाहेर पडत नाहीत. जे काही सकाळी त्यांना मिळालेलं असतं त्याच्यात ते पोट भरतात. अशा पद्धतीने ते जीवन जगतात. तिन्ही सांजेनंतर तुम्ही कुठल्या पक्षाला पाहिले खाली येताना? आपल्या आपल्या घरट्यापर्यंत ते पोहोचतात. ज्या ज्या ठिकाणी अन्न मिळू शकतं असं वाटतं त्यांना, त्या त्या ठिकाणी ते जात असतात. शेवटी जे निसर्गात उपलब्ध आहे त्याच्यावरती जीवन जगायचं, असा हा त्यांचा दिनक्रम असतो. कबुतरांना आता मानवता दाखवणं हळूहळू माणसांनी कमी केलंय. त्याच्यापासनं फुफ्फुसाचे रोग होतात हे जेव्हापासून समजलं तेव्हापासून ज्या ज्या ठिकाणी खूप कबुतरं दिसायची त्या त्या ठिकाणी आता धान्य टाकणं बंद झालंय. माणसांना फाईन केला गेलाय, दंड होतोय, त्या भीतीपोटी कोणीही त्यांना आता त्या त्या ठिकाणी अन्न टाकत नाही. म्हणून ज्या ठिकाणी कबुतरं दिसत नव्हती त्या ठिकाणी ती कबुतरं दिसू लागली आहेत. या पक्ष्यांचा आता थोडासा इथं धोका उत्पन्न झाल्यामुळं सगळे गेलेले आहेत. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओत.